होता ना म्हणून कुठे?
ते कपाट दिसतंय ना?
हे कपाटच्या मागे, हे भिंती आणि कपाटच्या मागे तो कोपरा आहे ना, तिथं मध्ये गेले.
त्याला वरती नाही लागून. हा, त्याच्या पाठीमागे गेलेलं आहे. दिसतंय ना? हा तोच आहे तो. गाडी काढायची आहे का तुम्हाला? जागा होईल का? गाडी घेऊ मग.
कोणतं आहे बघू द्या, थांब. अरे नाग नाहीये.
मग काय ते?
घोणस आहे, घोणस.
हा, मी बोललो ना, लास्ट टाइम पण डोअर मध्ये बसले होते.
हा.
नाही, मग ते कुत्र्याच्या हे गेलं ना ते ना, असा आवाज आला आणि एवढं फुगलं होतं ते, असं मोठी दिसली मला.
हा. हा, ती कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करते ना, असं श्वास घेते, अशी पूर्णपणे श्वास, पूर्ण बॉडी फुगवते आणि श्वास सोडते, पुन्हा बॉडी छोटी करते.
हा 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 हा, एकदम त्याच्यामध्ये आत गेली नाही तर.
लास्ट टाइम तो मुलगा उभा आहे ना, त्याच्या पायापाशी बसली होती
मग बाहेर होतं ते एकदम.
अरे अरे,
गाडी घेऊ का बाजूला?
आणि मी बाहेर होतो.
घ्या ना, घ्या ना.
हँडल लॉक असं.
ते घोणस आहे, त्यामुळे ती ना कुत्र्याला ऑन करत होती, माझ्याजवळ येऊ नको, आवाज करून सांगत होती.
हो हा.
ती आवाज करून चेतावणी देते आपल्याला, माझ्याजवळ येऊ नका नाही तर मी चावेल मग. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नाग बोलत होते सगळे, पण निघालाय घोणस. तर आपण काय करू, त्याला लगेच रेस्क्यू करू. घोणस साप हा असा आहे की आवाज देतो, त्याच्यामुळे लगेच ओळखता येतो की हा घोणस साप आहे. आधी बॅग सेट करून घेते, मग त्याला पॅक करते.
ते सरकवायला लागेल. थांबा, तुम्हाला होणार नाही.
जड आहे का?
येऊ का मी? मग त्या बाजूने निघायला बसल्या बाहेर.
बस, ओके. अजून थोडंसं घ्या, थोडंसं,
पैसे चालले काय म्हणून.
अजून थोडं घ्या.
तुम्ही पाय बाजूला ठेवा हो.
हा, ओके, बस बस बस, ओके.
कसलोय बाबा खतरनाक.
हे बघा, पूर्ण अंगावर एकदम डार्क हा जो साप आहे ना, म्हणजे असतात धबे माहिती आहे, पण ह्या वाल्या सापाच्या अंगावर पूर्ण अशी डार्क काळ्या धब्यांची साखळी आहे.
अरे
घोणस साप, इंग्लिशमध्ये रसल वायपर snake. चला आपण त्याला
डायरेक्ट आजकाल तिकडून येतो. डायरेक्ट आजकाल सारखा दिसतोय तो तो.
खतरनाक आहे.
आवाज करतोय.
हा, एक खिडकी लावली ना.
अजून अजून बघ.
दरवाजा बंद कर आता.
आवाज ऐकला तुम्ही? कोपऱ्याचा सपोर्ट घेऊन वर चढण्याचा प्रयत्न करतोय.
मग मी तुमचा व्हिडिओ काढायला
असा आवाज करतो हा साप. विषारी जातीचा आहे. आपल्या भागातील किंवा आपल्या भारतातील काही विषारी सापापैकी हा एक सगळ्यात विषारी घोणस जातीचा साप.
पाहिलं नाही.
त्रिकोणी आकाराचं तोंड, लोक याला अजगर म्हणून फसतात. अजगराचं पिल्लू अजगर नाही, विषारी जातीचा घोणस आहे. चला पॅक करून घेऊ. अरे यार,
बघताय का?
त्यात नाही अरे काय मला धरून काय करत.
त्याला मी जायचे मध्ये.
अरे बापरे, हे बघा गेला. ते असं पूर्ण गुंडाळी करून बसतो कधी कधी, खूप जोराजोराचा आवाज करतो.
समजून गेलं. गेला रे खरंच वाचला. नाही पण कसं काय कळलं त्याला?
त्याला डॉगने छेडलं होतं, अटॅक केलं, त्याच्यामुळे तो चिडलेला.
हा, त्याला अटॅक म्हणजे ती स्वतःच नाही नाही नाही.
चावलं नाही ना त्याला? हे बघा आतून कसा आवाज करतोय.
हा. आता तुम्ही कुठं सोडणार त्याला नेऊन?
जंगलामध्ये.
माणसं बोलतात नाही का तसं?
तू पूर्ण सगळ्यात गोड होतं त्याच्याने बोलायचं कोणतरी घोरतं.
अबे माणसं एवढं नाही बोलत, याच्यापेक्षा जास्त बोलतो.
चला आता थंडी आहे म्हणून ह्या सापाची रेसिपी आपल्याला जास्त आहे.
ते नाही घोरत ना?
तुम्ही व्हिडिओमध्ये
म्हणून बोलतोय ही
बघू दे
बघता
बोलतोय.
तुम्ही घोरताय का?
सगळे बरेचसे व्हिडिओ तुम्ही घोणस सापाचे बघितले असतील. परड वगैरे भरपूर वेगवेगळ्या वेगवेगळे नाव आहेत.
नाही नाही आज तिथं आडव्या घाबरली का कोणतरी डोर बरोबर.
थंडीचा सीझन असल्यामुळे हे साप मला भेटतात. लोकांना वाटतं की अरे ह्या सापाचं प्रमाण वाढलं की काय, असं नाहीये.
लास्ट टाइम तर डोअर मध्ये बसली होती आणि समोर बेडूक बसलो होतो.
थंडीचा सीझन मध्ये त्यांचा सीझन आहे म्हणून ते साप दिसत असतात.
बेडूक पण घाबरत, ती एकदम अननोन त्याला.
धन्यवाद.
ती जम्प करते ना लास्ट टाइम.